Hi everyone, welcome back to my channel. मी मीशोवरनं काही प्रॉडक्ट्स मागवले होते. सो हे बघा, हे प्रॉडक्ट्स मला रिसीव्ह झाले. ॲक्च्युली मध्ये ऑफर चालू होती तेव्हा मी हे मागवले होते. तर हा किचन सिलिकॉन ऑइल ब्रश आहे आणि स्टोरेज जार आहे 2000 ml आणि छोटा 600 ml cookie jar आहे. सो किचन सिलिकॉन ब्रशपासून सुरू करूया. हा ब्रश मला अमेझॉनवर, अमेझॉन नाही सॉरी, मीशोवर मिळाला मला 234 रुपयाला. त्यावेळेला ऑफर चालू होती. आता त्याची किंमत 244 आहे, पण खूप छान आहे. आणि हा cookie jar, actually sorry, cookie jar हा 246 रुपयाला मला मिळाला, 600 ml. खूप छान आहे, क्यूट आहे, छोटूसा एकदम इतका छान दिसतोय की त्यात मी ॲक्च्युली ह्याच्यात सुक्या लाल मिरच्या ठेवणार आहे, कारण मला असं ट्रान्सपरंट जे असतं ना खूप छान वाटतं. सो त्याच्यात मी ठरवून ठेवलेलं आणि मागवलेलं प्रॉडक्ट. तर हे सिलिकॉन ऑइल ब्रश जार आहे. हे ॲक्च्युली खूप छान आहे. याच्यात तुम्ही ऑइल भरून ठेवू शकता. डोसा बॅटर जेव्हा आपण म्हणजे डोस्यावर तेल पसरवतो ना, हा सिलिकॉन ब्रशने तुम्हाला इझी पडेल पसरवायला. आणि वरती ॲक्च्युली सकर आहे, म्हणजे त्याच्यात तुम्ही ऑइल सक करू शकता. त्यात ऑइल म्हणजे तसंच राहून ते तुम्ही तव्यावर जसं आपण पसरवतो जसं ऑइल ब्रशने, तर हा पण ब्रशच आहे आणि हे ऑइल जार सकट आहे. तर मला हे खूप ॲक्च्युली इच्छा होती बऱ्याच वेळापासून की मला हे मागवायचं आहे. आणि हेही काचेचं आहे, छोटंसं आहे, क्यूटसं आहे, खूप छान आहे. मला तर इतकं म्हणजे मन प्रसन्न झालं ना जेव्हा मी ऑर्डर केली तेव्हा. सो हे बघा, हे आता हा ब्रश काढला, ह्याच्यामध्ये एक ॲक्च्युली स्ट्रेनर आहे, स्ट्रेनर म्हणू शकता ह्याला, किंवा म्हणजे ऑइल ड्रिप होत नाही, त्यातच ऑइल ड्रिप होतं जर पडलं तर. सो हे बघा, हे असं सक करून त्याच्यात ऑइल खेचून आणि मग तुम्हाला ते तव्यावर पसरवायचे. खूप छान आहे, मला तर खूप आवडलं ॲक्च्युली. नवीन गोष्टी आल्या की कसं एक एनर्जी भरून येते, असं म्हणजे एक छान वाटतं की अरे प्रॉडक्ट आपल्याकडे नवीन आलेत. सो हे मी एक मागवलं. आणि ह्याच्यानंतर मी 600 sorry 2000 ml glass storage jar मागवला. ट्रान्सपरंट जार आहे, डिझाईन इतकी छान आहे आणि इतका मजबूत आणि इतका दणकट आहे, तुम्हाला दिसेलच आता पुढे. तो मला मिळाला मीशोवर 416 रुपयाला. आता त्याची किंमत 435 आहे, जास्त फरक नाही आहे, पण तरी सुद्धा त्यावेळेला ऑफरमध्ये होता तर 416 मध्ये मला हा मिळाला. ह्याच्यातही मी डिटर्जंट भरून ठेवणार आहे असं मी डिसाईड केलंय. मी तुम्हाला म्हटलं ना की मी डिसाईड करूनच प्रॉडक्ट्स मागवलेले की मला त्यात काय भरायचंय, कारण मी जेव्हा मला ना ट्रान्सपरंट गोष्टींची खूप आवड आहे, म्हणजे काचेचे जार वगैरे ज्याच्यात आपण शेल्फ खोलल्यावर त्यांच्यामध्ये कसं छान प्रॉडक्ट कसं दिसतं.